की आम्हाला बुद्धाचे तत्वज्ञान सोडायला लावू नका, कारण आम्ही आम्ही जर बुद्धाचे विचार, धम्माचा प्रचार प्रसार आणि आम्ही जर आमच्यामधले हे गुण सोडू तर त्याच्यामुळे वातावरण फार बिकट होईल. कसं होईल? जय भीमवाली पोर हे. काय करतील जय भीमवाली पोर? तुम्ही जय भीमवाले है कि हम जय भीम वाले हैं, कुछ और बात रखते हैं.
रखते हैं.
पुढे या जरा, सगळे शाही थाटात बसले मांग, सगळे पट्टे पुढे या कि हम जय भीम वाले हैं. सब लोग सामने आएंगे कैमरे के. इकडे या, समज साकोरे साहेब जरा या या पटकन या, लाजू नका.
रिक्वेस्ट.
जो लाजला तो गेला. आता संधी आमदार व्हायची, या पटकन पुढं.
हो.
हा या सगळे पोरं या, पोरं एका मिनिटात येऊन जाणार रे. बाबासाहेबांचे लेकरं म्हणून तुम्ही या लवकर. ऐ ऐ पोरा परश्या ये ना पटकन, काय लाजतं वही पुढे लवकर इथं.
अच्छा.
हा चार लाईन तुम्ही सबके लिए.
ये बात.
खिशात पैसे नसेल तरी टाळ्या वाजवून जा. बाबासाहेबांचे लेकरं हा तुम्ही, हात बांधून उभं नाही राहायचं. भगवान जुगले यांच्याकडे शंभर रुपये आले आहेत सगळ्यांनी. हा चला या ना, पटापट या ना. हे काही दिवसानं पोरी बायका करण्यासाठी लाईन मध्ये लागा लागेल. एकच पोरगी राहिली, वीस तीस पोरं राहतील. हे वातावरण होऊ राहिलं आता देशामध्ये तयार कसं. मग तुम्ही आता माझ्या पुढे उभे राहा, तुम्ही पटापट तुम्हाला बायका पाहतो, म्हणजे वेटिंग ठेवतो. तुम्ही जर पुढे नाही आला तर बिना बायकोनं गेला म्हणून समजा. या रे पटकन, हा पुढे लवकर या ना रे लवकर, चला हा पटकन. हा आणि चांगले बसता काय निघा, उभे राहा. हाँ हाँ सुनो बात अभी कि हम जय भीम वाले हैं, कुछ और बात रखते हैं. वक्त आने पर दुश्मन के सर पर हाथ रखते हैं. हम जय भीम वाले हैं, कुछ और बात रखते हैं. वक्त आने पर दुश्मन के सर पर हाथ रखते हैं. अरे खैरलांजी का पता तो हम कब का ले सकते पाटिल, लेकिन बुद्ध गौतम के घराने से हम ताल्लुकात रखते हैं. तुमच्यासाठी जय भीमवाली पोर हे, समजू नका कमजोर हे. जय भीमवाले कमजोर आहेत का? कमजोर आहेत का? चलो मेरे साथ बोलना है सभी को. जोर से बोलो, ताकत से बोलो, बोलना पड़ेगा. अरे आला रे आला, इकडून आला, तिकडून आला.
दारू कोण पेला? क्या बात है, तू समजदार आहे का? गडबडी गडबडीत खायचं नाही, तोंड जळते. जोरदार टाळ्या वाजवा पोरांसाठी. गफलतीत असे काम करायचे नाही. समजदार को इशारा काफी होता है. जय भीम वाली पोर है, समजू नका कमजोर है. jaybhimwali पोर है, समजू नका कमजोर है. कमजोर आहे का तुम्ही? अंभोरे अंभोरे तिथंच उभं राहायचं आहे कि जब तक चांद सूरज धरती पे अंबर रहेगा, तब तक भीम जी का नाम लब पर रहेगा. बच्चा बच्चा गर्व के साथ अशोक जय भीम रहेगा और पंचशील के साथ नीला परचम लहराएगा. jaybhimwali पोर है, समजू नका कमजोर है. संविधान जाळण्याची, संविधान जाळण्याची जर भाषा कुणी करतील, तेव्हा हे जय भीमवाले काय करतील? संविधान जाळतो म्हटल्यानंतर तुम्ही हाताशी बांधून उभे राहाल का? का सेल्फी काढत राहाल त्याची? का रील काढत राहाल? का व्हॉट्सअपवर चॅटिंग कराल गर्लफ्रेंड? हॅलो डार्लिंग, कशी आहेस तू? हाँ ना, फिर क्या करेगा जय भीम वाला? क्या बात है, छप्पन छप्पन.
छप्पन छप्पन.
खरंच का? खरंच का?
वारसदार, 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 वारसदार.
रेकॉर्डिंग हो रही बरं. वारसदार, क्या बात है. वारसदार हम म्हणते संविधान. क्या बात है. jaybhimwali पोर है. कारण शांतीदूताचे तत्व आम्हाला सोडायला लावू नका. अमरे साहेबांसाठी की शांतीदूताचे तत्व आम्हाला सोडायला लावू नका. पुन्हा पुन्हा इथे वाघाची डरकाळी फोडायला लावू नका. अरे, युद्धापासून आम्ही खूप दूर आलो. अमन नाही आणि आम्हाला तलवारी काढायला लावू नका. jaybhimwali पोर है, समजू नका कमजोर है.
संविधान जाणण्याची जर भाषा कुणी करतील हो. सभी सुनो जय भीम वालो. बुद्ध बाजूला, बुद्ध बाजूला, बुद्ध बाजूला ठेवून या. काय करतील म्हणजे भीमाले? बुद्ध बाजूला, बुद्ध बाजूला, बुद्ध बाजूला ठेवून या. तुमच्या घरात येऊन सांग. या महाराष्ट्राचे नव्हे, या भारत देशाचे ख्यातनाम कवी तथा गायक आदरणीय माझे गुरुवर्य, ज्यांच्यामुळे आज हजारोंनी कवी- गायक आणि छोटे मोठे कलावंत कवी घडत आहेत. बघा, सरकार तर आम्हाला नोकऱ्या देत नाही, आमचे पोरं बेरोजगार आहेत, आत्महत्या करून राहिले, पण रोजगार देणारा एकमेव बाप कलाकार क्षेत्रातला म्हणजे आदरणीय मनोजराजा गोसावी साहेब. खूप मोठा रोजगार. भले त्यांच्या घरी भले त्यांच्या घरी बऱ्याच गोष्टीचा तुटवा तुटवडा असेल, पण त्यांचं राजेशाही राजा म्हणतात त्यांना. आणि त्यांच्यामुळे आमच्यासारख्यांचे अनेकांचे घर सोन्यानं भरले, पैशाने भरले, नटलो आम्ही, मढलो आणि ते राजासारखे आजही तिथंच आहेत. सगळ्यांना आशीर्वाद देतात. जो आशीर्वाद मला आज त्यांनी दिला, या आशीर्वादासाठी महाराष्ट्रातलेच नव्हे, भारतातले कलावंत तरसून राहिले. तो आशीर्वाद माझ्या समोर, माझ्या माहेरात, माझ्या पुण्याईने, त्यांच्या पुण्याने माझ्या जवळ आलाय. आदरणीय मनोजराजा गोसावी कविवर्य यांच्यासाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे, जोरदार जोरदार टाळ्या. आणि गौतम की इस भूमि को हम वीरान बनने नहीं देंगे और यहाँ दूसरा संविधान हम बनने नहीं देंगे. और इस संविधान बताता है इंडिया का मतलब भारत, और भारत को हम हिंदुस्तान बनने नहीं देंगे. आणि आदरणीय आमचे किशोर लाढोणे भाऊ, धानोरा उपसरपंच, यांच्याकडून पाचशे रुपयाचं धनदान आलंय. त्यांच्यासाठी सुद्धा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. आणि काय म्हणते बघा, संविधान आहे रे देशाची शान, अरे संविधान आहे रे देशाची शान, रक्षणासाठी आम्ही देऊ आमचे प्राण. अरे संविधान आहे रे देशाची शान, संविधान आहे रे देशाची शान, त्याच्या रक्षणासाठी रक्षणासाठी आम्ही देऊ आमचे प्राण. आणि मग आताच आमचे पोरं म्हणले की संविधान जाळलं तर आम्ही गप्पा बसणार नाही, आम्ही तलवारी भाले काढू. बरोबर आहे. आमचं पोट्ट महाराचं बौद्धाचं चौकात गेलं, पन्नास साठ लोक चर्चा करायला लागले. बे आलं बी म्हणते ते, पाय म्हणते ते आलं. तेव्हा छाती काढून चालते का नाही? कशामुळे? कारण की त्याच्या बापानं कमवली इस्टेट म्हणून नाही चालत तो, त्याच्याकडे अमाप संपत्ती म्हणूनही नाही चालत तो, त्याच्याकडे डिग्री आहेत म्हणूनही नाही चालत तो. माया बाप संविधान लिहिणारा घटनाकार आहे म्हणून छाती काढून चालते तो, कारण त्याची बापा नाही आहेत ना. आमचा बाबा त्याचा अभिमान आहे आम्हाला. आणि मग हा कसा म्हणते बे म्हणते नांदी नाही लागायचं पोट्ट्या म्हणते. एकोणीशे छप्पन मध्ये जरी बौद्ध झालो असलो, महाराची अवलाद हा म्हणते साल्या छप्पन कापून ठेवी म्हणते. त्याच्या संगात त्याला माहिती का छप्पन काड्याही तोडता येत नाही, गौऱ्याही वेचता येत नाही, ताकद मोठी बेटी आहे. हा मग काय म्हणते ते पोट्ट बा, तुम्ही या जरा चौकात रे. आवाज करायचा नाही बेटा म्हणते, तू लाख कार्यक्रम करत असा, बाबासाहेबाच्या जयंतीसारखी जयंती होत नाही का म्हणते बेट्या. हा तू अवकात दाखवा नको म्हणते. अख्ख्या जगात भारतात नाही अशा कितीतरी देशात माझ्या बापाची जयंती साजरी, तू एवढ्या तेवढ्या कार्यक्रमाचं गुमान नको सांगू म्हणते मला. हा आठ दिवसाचा महाल एक दिवस. हा, तिकडे तिकडे लावली ते चौदा लाखाची डीजे. किती किती लावली होती का? दीड कोटीचा एक डीजे. सांगा आता. किती मोठी गोष्ट आहे, दीड करोडचा डीजे. अभिमान वाटते ना?
राशीद वाटते.
अभिमान वाटते. जोड्यानं मारा दीड करोडचा डीजे करणाऱ्याने काऊन मारा? आपल्या लेकराच्या शिक्षण पाण्यात तेवढे पैसे लावले असतील का? एखादी शाळा, गरीबाले मदत, कुठं आपले वाचनालय, त्याच्यात पैसा घालवला असता. एक दिवस नाचल्यानं काय भेटलं रे आपल्याला? नाच एक लाखातही नाचली होती, करोड लावायची काय गरज आहे का? हा असं का? तुला उद्या माझ्या संघाने तर तुला अशा आशयाचं जीवन दाखवतो की तुला पाहतावर रड येईल का? लोकायले अन्न नाही रे खाले, लोकायले घर नाही रे आपलं राहाले. काय परिस्थिती आहे तुम्ही समजू शकत नाही, एवढी कंडिशन खराब आहे. काका बरोबर आहे? आहे काका. तुम्ही चंद्रपूर जिल्ह्यात, भामरागड जिल्ह्यात येऊन पहा, भामरागडकडं काय परिस्थिती आहे आमच्या लोकांनी मी स्वतः डोळ्यानं पाहिली. इकडे तुम्ही सुखी हा, तिकडे पहा लोक किती दुखी आहे. आणि म्हणून तुम्ही या जरा चौकात रे, तुमची कळल रे अवकात रे. एकालाच पाहता ते छप्पन पडतील, एकालाच पाहता ते छप्पन पडतील हो. बुद्ध बाजूला ठेवून या, बुद्ध बाजूला ठेवून या, तुमच्या घरात येऊन या. अरे संविधान आहे रे, संविधान जाळणे हे गोष्ट नाही सोपी. अरे संविधान जाळणे हे गोष्ट नाही सोपी. बुद्ध नसता इथे तर, अरे बुद्ध नसता इथे तर होत्या का पकापी. आणि मग जे जे लोक म्हणतात बाबासाहेबांनी संविधान लिहिलं नाही, जे जे हरामखोर भडवे, जे एका बापाची औलाद नाही, जे म्हणतात आम्ही संविधानाला जाळतो, ज्यांनी जाळलंय त्या मनुवाद्यांना काय म्हणायचं आहे? हे देशद्रोही साले रे, हे देशद्रोही साले रे, करतील पुन्हा हल्ले रे. विनाशाकडे जेव्हा, विनाशाकडे जेव्हा पाय तुमचे वळतील हो. अरे वा, बुद्ध बाजूला, बुद्ध बाजूला, बुद्ध बाजूला फेकून या, तुमच्या घरात येऊन जाते. जय भीम.